महालय श्राद्धात व्यक्तीपासून पशु, वृक्ष आदी सर्वांचा विचार करून त्यांना पिंड दिले जातात. म्हणून महालय श्राद्धाला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे हे लक्षात ठेवून करण्याचा लोकांचा प्रयत्न असतो. व्यक्ती गेल्यानंतर एक वर्षाच्या आत भरणी नक्षत्रावर केलेलं भरणी श्राद्ध त्या व्यक्तीला मुक्ती मिळावी या हेतूनं केलं जातं. व्यक्तीच्या मृत्यूनंतर दर महिन्याला केलं जाणारं ते मासिक श्राद्ध, त्यानंतर वर्ष झाल्यानंतर केलं जाणारं ते वर्षश्राद्ध, एक वर्षानंतर दरवर्षी केलं जाणारं ते सांवत्सरिक श्राद्ध आणि पितृपक्षामध्ये केलं जाणारं महालय श्राद्ध हे श्राद्धाचे मुख्य प्रकार आहेत. श्राद्धाचे आपण प्रकार पाहिले. आता श्राद्ध कसं करावं याविषयी जरा थोडं सांगतो. श्राद्धामध्ये ब्राह्मण पूजन, ब्राह्मण भोजन आणि पिंडदान ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नमस्कार मंडळी, अनंत चतुर्दशीला गणेशोत्सव संपन्न झाला की येणाऱ्या पंधरवड्यात महालय श्राद्धाची तयारी सुरू होते. या पंधरवड्याला पितृपंधरवडा असं म्हणतात आणि या कालावधीत नियत तिथीनुसार महालय श्राद्ध केलं जातं. वास्तविक फक्त पितृपक्षात केलेलं महालय श्राद्ध एवढाच श्राद्धाचा विधी नाही आहे, तर दर्शश्राद्ध, मासिक श्राद्ध, वर्षश्राद्ध, सांवत्सरिक श्राद्ध, तीर्थश्राद्ध असे श्राद्धाचे एकूण शहाण्णव प्रकार सांगितलेले आहेत. परंतु सध्या फक्त वर्षश्राद्ध, सांवत्सरिक श्राद्ध आणि महालय श्राद्ध याविषयीच आपण जागरूक असतो आणि ती श्राद्ध केली जातात. मी श्राद्धासाठी कुठेही पुरोहित म्हणून जात नाही, परंतु एक अभ्यासक म्हणून या सर्व श्राद्धांचे प्रकार कोणते आणि ते कशासाठी केले जातात याविषयी थोडक्यात पण आवश्यक माहिती द्यावी या हेतूनं मी हा व्हिडिओ केला. तर श्राद्ध म्हणजे काय आणि श्राद्ध का करावं याबद्दल आपण माहिती घेऊया. श्रद्धया क्रियते तत्श्राद्धम, अर्थात श्रद्धायुक्त अंतःकरणानं केलेलं कर्म म्हणजे श्राद्ध. मृत व्यक्तीच्या इच्छातृप्तीसाठी प्रत्येक घरात श्राद्ध केलं जातं. शरीर जरी नष्ट झालं तरी त्या व्यक्तीच्या वासना नाहीशा होत नाहीत, म्हणून या वासनांच्या तृप्तीसाठी मृत व्यक्ती सूक्ष्म रूपानं दीर्घकालपर्यंत आपल्या मुलामाणसात आणि राहत्या घरात घोटाळतच असते.
तिचा जीव स्वतःच्या सुहृदजनांमध्ये फिरत असतो. म्हणून मृत्यूनंतरही जागृत असणाऱ्या वासना अंशतः तृप्त करण्याचा प्रयत्न म्हणजे श्राद्ध. ज्यांच्यामुळे आपण या जगात सुखासमाधानाने नांदत आहोत, ज्यांनी आपल्यासाठी कष्ट सोसलेत, अशां प्रित्यर्थ कृतज्ञता बुद्धीनं श्राद्ध करावायचं असतं. हिंदूप्रमाणेच इतर धर्मातसुद्धा म्हणजे बौद्ध, जैन, ख्रिस्ती, मुसलमान, पारशी या सर्व धर्मांमध्ये हा श्राद्धविधी थोड्याफार फरकानं केलाच जातो. परंतु आपल्या हिंदू धर्मातील कर्मकांडाबद्दल नेहमीच हेटाळणीपूर्वक बोललं जातं. श्राद्धविधीनं मृतजीवाला कसं समाधान प्राप्त होईल याबाबतची सर्वाधिक मीमांसा आपल्या धर्मग्रंथातच आढळते हे आपण लक्षात घ्यायला हवं. म्हणून प्रत्येकानं अत्यंत श्रद्धेनं श्राद्धविधी करणं हे अपेक्षित आहे. प्रत्येक प्राणी सप्तलोकातून प्रवास करत असताना प्रत्येक लोकात तो क्रमाने उन्नत होत जातो. तो जसजसा पुढे जाईल तशी त्याची बंधनं कमी कमी होत जातात. परंतु हा प्रवास चालू असताना पूर्व अवस्थेतील चांगल्या अनुभवांमुळे त्याला पूर्वस्थानाकडे यायची ओढ लागते आणि प्रसंगी तो ह्या पूर्व अवस्थेत येतो सुद्धा. या ठिकाणी त्याची पुढील लोकात जाण्याची प्रगती खुंटते. म्हणूनच मृत व्यक्तीच्या उत्कर्षाच्या प्रवासाला सहाय्य करून त्याला मागे वळण्याची बुद्धी उत्पन्न होऊ न देणे आणि तो आपला मार्गक्रमण करण्याचे कार्य विसरला असेल तर त्याला त्याची जागृती करून देणे अशा दोन जबाबदाऱ्या आपण श्राद्ध करून पार पाडत असतो. म्हणूनच श्राद्ध संकल्पात पितरांच्या कल्याण, मोक्ष आणि तृप्तीसाठी मी श्राद्ध करत आहे असे म्हटले जाते. म्हणून एक तर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि पितरांना मुक्ती मिळण्याच्या हेतूनं श्राद्ध केलं जातं. आता आपण श्राद्धाचे प्रकार पाहूया. व्यक्तीच्या मृत्यूनंतर दर महिन्याला केलं जाणारं ते मासिक श्राद्ध, त्यानंतर वर्ष झाल्यानंतर केलं जाणारं ते वर्षश्राद्ध, एक वर्षानंतर दरवर्षी केलं जाणारं ते सांवत्सरिक श्राद्ध आणि पितृपक्षामध्ये केलं जाणारं महालय श्राद्ध हे श्राद्धाचे मुख्य प्रकार आहेत.
ही सर्व श्राद्ध व्यक्तीच्या मृत्यूतिथीला केली जातात, म्हणून ह्यांना नित्य श्राद्ध असं म्हणतात. या व्यतिरिक्त तीर्थक्षेत्री केलं जाणारं श्राद्ध त्याला नैमित्तिक श्राद्ध असं म्हणतात. आपण मुख्यत्वे करून काशी, प्रयाग, गया आणि पुष्कर या पवित्र तीर्थक्षेत्री गेल्यावर असं श्राद्ध करतो. त्यासाठी तिथी वगैरे पाहण्याची आवश्यकता नाही. याहून सुद्धा काम्य दृष्टीनं म्हणजे काही विशिष्ट हेतूनं केलेली सुद्धा श्राद्ध आहेत. ही श्राद्ध वेगवेगळ्या तिथींना, वारांना आणि नक्षत्रांवर केली जातात. एकूण शहाण्णव प्रकारची जी सा श्राद्ध सांगितलेली आहेत, परंतु आजच्या युगात एवढं करणं शक्य नसल्यामुळे किमान वर्षश्राद्ध, सांवत्सरिक श्राद्ध आणि महालय श्राद्ध हे प्रत्येकानं जरूर करावं. या व्यतिरिक्त गजच्छाया आणि भरणी श्राद्धसुद्धा आहे. यापैकी गजच्छाया योग कधीतरीच येतो, त्यामुळे ते श्राद्ध प्रचलित नाही आहे, पण भरणी श्राद्ध मात्र प्रचलित आहे. पितृपंधरवड्यात भरणी नक्षत्रावर केलेलं श्राद्ध ते भरणी श्राद्ध असं म्हणतात. आणि हे श्राद्ध काम्य श्राद्ध आहे, ते कर्तव्य म्हणून नाही आहे. इतर श्राद्ध ही कर्तव्य म्हणून केली जातात आणि ती करायची असतात. व्यक्ती गेल्यानंतर एक वर्षाच्या आत भरणी नक्षत्रावर केलेलं भरणी श्राद्ध त्या व्यक्तीला मुक्ती मिळावी या हेतूनं केलं जातं आणि त्यानंतर दरवर्षी जर भरणी श्राद्ध केलं तर गयागमनाचं फल मिळतं, म्हणून ते काम्यश्राद्ध आहे. गयेला केलेलं श्राद्ध अक्षय्य समजलं जातं, म्हणून नेहमीच्या श्राद्ध मंत्रांमध्ये सुद्धा मी करत असलेलं श्राद्ध गयेला करत असल्याचे फळ मला मिळो अशी प्रार्थना आपण करत असतो. वर्षश्राद्ध हे व्यक्तीच्या मृत्यूनंतर एक वर्षांनी त्याच्या मृत्यूच्या तिथीला केलं जातं. त्यानंतर त्या व्यक्तीच्या मृत्यूतिथीला ते दरवर्षी केलं जातं, त्याला सांवत्सरिक श्राद्ध असं म्हटलं जातं. तर महालय श्राद्ध हे आठवणीनं केलं जातं, कारण त्या श्राद्धामध्ये वडिलांकडील सर्व नातेवाईक म्हणजेच वडील, आजोबा, पणजोबा, काका, आत्या, भाऊ, बहीण, तसेच आईकडील सर्व मृत नातेवाईक म्हणजेच आई, आजी, पणजी, मावशी, मामा, श्वशूर यांचं स्मरण करून त्यानिमित्त पिंडदान, भोजन आणि तर्पण केलं जातं. इतकंच नव्हे तर आप्त, गुरु, असंस्कारित मृत झालेले अशा सर्वांसाठी सुद्धा या महालय श्राद्धात पिंड दिले जातात. तसंच महालय श्राद्धामध्ये चार धर्मपिंड दिले जातात.
त्यामध्ये पहिला जो धर्मपिंड आहे तो सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाचे काळापासून मातेच्या आणि पित्याच्या कुलात जे लोक उत्पन्न झाले असतील, तसेच या दोन्ही कुलातील जन्मानंतरचे अथवा या जन्मीचे कोणी दास, आश्रित अथवा सेवक असतील, मित्र मैत्रिणी, सहवात सहवासात आलेले पशु, लावलेले वृक्ष, दृष्टीपथात आलेले तसेच उपकार केलेले मित्र असतील, त्या सर्वांना हा पहिला धर्मपिंड दिला जातो. दुसरा धर्मपिंड जो आहे तो पितृकुलातील अथवा मातृकुलातील समस्त व्यक्ती तसेच गुरु, श्वशूर, बंधू आणि त्यांचे मृत आप्त संबंधी या सगळ्यांना दिला जातो. तिसरा धर्मपिंड कुलातील ज्या व्यक्ती पत्नी अथवा पुत्र नसल्याने पिंड अथवा उदक यापासून वंचित झालेले असतील त्यांना, तसेच ज्यांच्या क्रियेचा लोप झाला असेल त्यांना, तसेच जन्मांध, पांगळे अथवा विरूप असतील अशा सर्वांना हा तिसरा धर्मपिंड दिला जातो. आणि चौथा धर्मपिंड जो आहे, जे गर्भ गर्भाशयातून अपक्व स्थितीत गळून पडलेले त्यांना, तसेच ज्ञात आणि अज्ञात संबंधित असतील त्या सर्वांना हा चौथा धर्मपिंड दिला जातो. म्हणजे महालय श्राद्धात व्यक्तीपासून पशु, वृक्ष आदी सर्वांचा विचार करून त्यांना पिंड दिले जातात. म्हणून महालय श्राद्धाला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे हे लक्षात ठेवून करण्याचा लोकांचा प्रयत्न असतो. हा श्राद्धाचे आपण प्रकार पाहिले. आता श्राद्ध कसं करावं याविषयी जरा थोडं सांगतो. श्राद्धामध्ये ब्राह्मण पूजन, ब्राह्मण भोजन आणि पिंडदान ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर भोजनासाठी ब्राह्मण मिळाले नाहीत तर चट मांडून श्राद्ध केलं जातं, त्याला चटश्राद्ध असं म्हणतात. पिंडदान करणं हा श्राद्धातील महत्त्वाचा भाग आहे, पण काही वेळेला पिंडदान करून श्राद्ध करण्यासाठी वेळ असत नाही. त्यावेळेला ब्राह्मण पूजन आणि ब्राह्मण भोजन एवढ्या गोष्टी आपण करू शकतो. ब्राह्मण भोजन जर शक्य नसेल तर योग्य प्रमाणात शिधा देऊनसुद्धा हे श्राद्ध केलं जातं, त्याला आमश्राद्ध असं म्हणतात. तसेच केवळ दक्षिणा देऊन हिरण्यश्राद्ध करण्याचा सुद्धा प्रघात आहे.
याचबरोबर संकल्पविधी करून आणि ब्रह्मार्पण विधीनेही श्राद्ध करता येतं. या दोन्हीमध्ये पिंडदान केलं जात नाही. या व्यतिरिक्त जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कारणास्तव यथोक्त श्राद्ध करणं जर शक्य नसेल तर अन्य काही पर्याय शास्त्रानं दिलेले आहेत. ते असे, थोडंसं अन्न दान म्हणून द्यावं, तीळ दान द्यावेत, यथाशक्ती दक्षिणा द्यावी, यथाशक्ती थोडं धान्य द्यावं, गाईला गवत घालावं किंवा श्राद्धदिनी उपवास करावा. तर वरीलपैकी सुद्धा काही जर जमत नसेल किंवा श्राद्धकर्त्याची आर्थिक स्थिती सुयोग्य नसेल तर काय करायचं यावर सुद्धा शास्त्रात उपाय सांगितलेला आहे. ब्राह्मण भोजन, पिंडदान यापैकी काहीही जमलं नाही तर रानात जाऊन गवताची काडी सूर्यादी लोकपालांना दाखवून म्हणजे आकाशाकडे पाहून म्हणायचं की माझ्याजवळ श्राद्धोपयोगी धनसंपत्ती वगैरे काही नाही आहे, मी सर्व पितरांना नमस्कार करतो, माझ्या भक्तीने माझे सर्व पितर तृप्त होत, माझे हात वर करून मी प्रस्तुत प्रार्थना करीत आहे. इतकंच काय तर असंही सांगितलंय की निर्मनुष्य अरण्यात जाऊन दोन्ही हात वर करून उच्चस्वराने म्हणायचंय की हे पितरांनो, मी निर्धन आणि अन्नरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा. हे सर्व पाहता आपल्या लक्षात येईल की जरी आपल्याकडे काही नसलं तरी त्यासाठी अनेक पर्याय शास्त्रात दिलेले आहेत, पण तुम्ही श्राद्ध करा असं शास्त्रानं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून शास्त्राचं श्राद्ध करण्याचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. काही लोक विहित प्रकारे श्राद्ध न करता कोणत्या तरी संस्थेला दान देतात किंवा अन्नदान करतात. हे एका अर्थी ठीक आहे असं मी म्हणेन, पण त्यासाठी श्राद्ध तिथीला आपल्या मनामध्ये आपल्या पितरांबद्दल संपूर्ण दिवस आठवण ठेवली पाहिजे. पितृऋणातून मुक्त होण्यासाठी मी हे दान दिलेलं आहे अशी भावना त्या दिवशी असली पाहिजे. नाहीतर काय होतं, दान द्यायचं आणि श्राद्ध दिवशी त्या व्यक्तीचं स्मरणही करायचं नाही, यामुळे योग्य ते फळ मिळणार नाही. श्राद्ध दिवशी आपले पितर सूक्ष्म रूपानं घरी येत असतात आणि आपण कसे वागतो हे प्रत्यक्ष पाहत असतात. या कृतज्ञ भावनेनं श्राद्ध करावायचं असतं. म्हणून अशा प्रकारे दान दिल्यास श्राद्ध दिवशी प्रत्यक्ष श्राद्धात अपेक्षित असलेल्या गोष्टींचे पालन केलं तर ते अधिक योग्य होईल असं मला वाटतं. उदाहरणार्थ, सर्व घर स्वच्छ ठेवावं, मात्र रंगोळी रांगोळी इत्यादी सुशोभीकरण मात्र करायचं नाही आहे. शृंगारिक वेश धारण करू नये, पण सर्वांनी धूतवस्त्र जरूर धारण करावं. मुलांना ओरडू नये, घरात भांडण करू नये, एकूणच वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. प्रत्यक्ष शास्त्रोक्त पद्धतीने श्राद्ध केलं किंवा संस्थेला दान दिले तरीसुद्धा श्रद्धायुक्त अंतःकरणाने मनात संकल्प करून श्राद्धविधी करणे केव्हाही श्रेयस्कर ठरते. श्राद्ध संकल्पना ही आपल्याकडे रामायण महाभारत काळाच्याही पूर्वीची आहे. गयेला असताना प्रभू रामचंद्र श्राद्ध करण्यासाठी सामग्री आणण्यासाठी गेले असताना खूप वेळ झाला, उशीर झाला, परंतु श्राद्धाचा अपराह्न काळ होताच प्रत्यक्ष दशरथांनी सीतेकडून वाळूच्या पिंडांचा स्वीकार केला. तसेच महाभारतामध्ये सुद्धा प्रत्यक्ष युद्धाच्या वेळेला युद्धात मारल्या गेलेल्या लोकांचे श्राद्ध तर्पण कोण करणार अशी शंका अर्जुनानं श्रीकृष्णांकडे विचारलेली होती. यावरून श्राद्धाचे महत्त्व आपल्याला लक्षात येईल. मृत व्यक्तीची पुढील वाटचाल कशी होते त्याबद्दल हिंदू धर्माइतका सखोल अभ्यास आणि विश्लेषण अन्य कोणत्याही धर्मात केलेलं आपणास पाहावयास मिळणार नाही. फक्त आपण त्याकडे अभ्यासू वृत्तीनं पाहिलं पाहिजे. आपण चिकित्सा जरूर करावी, पण त्यासाठी अभ्यास मात्र करायला हवा, म्हणजे मग आपल्या शास्त्रांची उपयुक्तता आपणास कळून येईल. हाच विचार मनात ठेवून श्राद्धाविषयी किमान आवश्यक माहिती देण्याचा मी या व्हिडिओतून प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.